हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? मजेत ना? सगळ्यांनी मजेतच असायला हवं आणि मी सुद्धा खूप मजेत आहे. तर आज आहे मकर संक्रांती, नवीन वर्षाचा पहिला सण आणि जो की बायकांचा खूप जास्त फेवरेट असतो. म्हणजे दोनच जे सण असतात ना ते बायकांचे खूप जास्तच आवडीचे असतात, जे की वटपौर्णिमा आणि मकर संक्रांती. कारण ह्या दोनच सणांना बायका खूप छान छान अशा रेडी होतात आणि मस्त अशा बाहेर जातात. आता समजा वटपौर्णिमेला वडाची पूजा करण्यासाठी किंवा संक्रांतीला ओवासण्यासाठी. सो मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा, उत्साहाचा जावोत. आणि आजच्या दिवसात म्हणजे मी आमच्या इकडे कसे ओवासतात, कारण की ज्याच्या त्याच्या गावची परंपरा ही वेगळी आहे. आता सिटीमध्ये कसं आपल्याला कुठे जाता येत नाही, घरातच ओवासावं लागतं किंवा देवाच्या तिथे. बट असं जर गावी राहत असेल ना आपण तर मग ते एक वेगळं असतं, कारण की ज्याच्या त्याच्या गावची परंपरा पण वेगळी असते. कसं ओवासतात काय हे मी तुम्हाला मंदिरामध्ये गेल्यावरती जे काय पॉसिबल होईल ते तर तुम्हाला दाखवणारच आहे. सोबतच जे सुगडे वगैरे आहेत ना की त्याच्यामध्ये मी काय काय म्हणजे काय काय टाकतात आमच्या इकडे ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आज ना स्वयंपाकाचं म्हटलं ना तर पुरणपोळीचा स्वयंपाक काय केलेला नाही आहे, कारण की ना हे तर म्हटले होते नको करू, म्हणजे जास्त दमल्यासारखं होईल, तसं पुरणपोळी करायला पाहिजे. बट खीर, चपाती आणि भाजी असं काहीतरी मी आजचा बेत केला आहे. सो मी तुम्हाला फुल लुक पण आज दाखवणार आहे की मी कशी दिसतीये आणि मला कमेंट करायला विसरू नका की मी कशी दिसतीये. सोबतच जो मागच्या संक्रांतीचा व्हिडिओ आहे तो कुणी पाहिला नसेल तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो ते पण तुम्ही जाऊन पहा. आता त्या व्हिडिओमध्ये ना मी थोडीशी एकदम अशी लुकडी सुकडी होते आणि त्यावेळेचा लुक आणि ह्यावेळेचा लुक कोणता छान वाटते ते सुद्धा कमेंट करा. आता 8वा महिना चालू आहे त्यामुळे हे गाल असे झालेले आहेत आणि पूर्ण मी अशी माझी तब्येत पण झाली आहे त्यामुळे थोडीशी मी वेगळी दिसतीये, पण तरीसुद्धा मला कमेंट करायला विसरू नका. सोबतच माझी साडी कशी वाटतीये, म्हणजे आता मी तुम्हाला जेव्हा फुल दाखवणार आहे ना तेव्हा तर तुम्हाला बघायला भेटेलच की मी कशी दिसते. साधं सिंपल आवरलंय, जास्त काहीच नाही, फक्त हे मंगळसूत्र वेअर केले. त्यानंतर ना हे जे आहेत तर जे की तुम्हाला माहितीच आहे मी आता सोन्याचे कानातले केले, सो ते वेअर केले. आणि जे काय आहे हे माझं डेली यूजचं जसं असतं तसंच मागं केस सोडले, तिथं क्लचर लावलाय आणि जास्त काहीच आवरलं नाही, फक्त फेअर अँड लवली आणि आयलायनर लावलंय. आणि चेहऱ्याला जर काही लावायचं म्हटलं तर फक्त मी फेअर अँड लवली, आयलायनर आणि लिपस्टिक एवढंच लावलेलं आहे, बाकी काहीच नाही. सो मी कशी दिसते साधी सिंपल, जास्त काही आवरायला नको म्हटलं, कारण की नको जास्त आवरायला आणि काठपदरची साडी ना जास्त हेवी पण नको. असं तर ना साडी घालत नाही, त्यामुळे असं दम लागल्यासारखं होतंय. आणि एक तर प्रेग्नेन्सीमध्ये साडी म्हटलं ना ते पण एवढं आवरणं नाही होत पॉसिबल, त्यामुळं मग अशी मस्त पार्टीवेअर साडी वेअर केली. सो चला जास्त वेळ न घालवता, आधीच खूप जास्त उशीर झाला आहे. कितीही म्हटलं ना सणासुदीला लवकर आवरायचं तरीसुद्धा कधीच आवरत नसतं, आपण कितीही ठरवलं तरी उशीर होतोच. मग आता काय केले, ते सुगडे वगैरे आहेत ना तर ते मी त्याची क्लिप घेतली, ती पुढे ॲड करणार आहे मी. ते भरले आणि त्यानंतर ना मग तुळशीला बसले इथे एक म्हणजे माझ्या गॅलरीमध्ये जी तुळस आहे ना सो तिथे, त्याच्यामुळेच मग हे हळदी कुंकू लावले. तुम्ही म्हणतात की ब्लॉग कधी स्टार्ट केला आहे मग, सो नाही वसून झालं इथं तुळशीला आणि त्यानंतर ना ब्लॉग कंटिन्यू केला. आता मंदिरामध्ये जायचं आहे, ब्लॉग पूर्ण पहा आणि कसं वाटतं तुम्हाला कमेंट पण करायची. सो चला आता जाऊयात.
तर इथे ना मी सुगडे ना पहिले धुवून घेतलेत, दोन पाण्याने थोड्या वेळ ना भिजत ठेवले आणि मग मस्त असे स्वच्छ धुवून घेतले. तर इथे पहा मी काय केले, सेपरेट सेपरेट ठेवलेत. सगळा जो वौसा आहे ना तर तो, तर हे आहेत डिंगऱ्या, बोरं, हे गव्हाच्या वंब्या, त्यानंतर हे आहे ज्वारीचं कणीस, हरभरे आणि ऊस मी असे एकदम बारीक असं कट करून घेतले. त्याचबरोबर ते आहेत गाजर. तर हे व्यवस्थित असे बारीक कट करून घेतले आणि एक साईडला जे आहे ना तर ते आहे तिळगुळ. तर सगळ्यांनी तिळगुळ घ्या आणि <laughs> गोड गोड बोला. तर मी काय केले, हे सेपरेट सेपरेट का घेतले, कारण की मग काय होतं, जर स्टार्टिंगलाच जर मिक्स केलं ना तर मग काय होतं, कधी हे राहतं कधी ते राहतं, त्यामुळं ना मग डायरेक्टली असं सेपरेट व्यवस्थित ताटामध्ये मी घेते आणि त्यानंतर ना मग ते मिक्स करून घेतलं, म्हणजे कसं सगळ्या वस्तू मग त्यामध्ये राहतात. पण अजून याच्यामध्ये ना ते बिब्याचे फुलं असतात ना, सो ते माझ्याकडे नव्हते, सो ते पण टाकतात. आणि एवढं असं आमच्याकडे वौसा करतात. सो तुमच्याकडे कसं करतात ना तर ते सुद्धा तुम्ही मला नक्की कॉमेंटमध्ये सांगू शकता. त्याचबरोबर पहा हे जे सुगडे होते ना, सो मग हे सुकले होते व्यवस्थित. मग मी त्या काय करतात की याच्यावरती ना असे पाच पाच हळदी कुंकवाचे बोटे असं लावून घेतात आणि मग त्यानंतर ना जे आपला वौसा आहे ना सो तो त्यामध्ये भरतात. तर मी तेच इथं करत होते. तर पहिले ना जे छोटे छोटे पाच असतात ना तर ते तुळशीसाठी असतात, जे की तुळशीची घरी पूजा करायची, आपल्या अंगणामध्ये जी तुळस असते ती तिला ते व्हायचे. आणि त्यानंतर ना जे पाच असतात ना तर ते मग गावामध्ये मंदिरामध्ये घेऊन जायचं आणि मग ते तिथे ववसतात. सो कसं काय ब्लॉग पुढे तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला ही पाहायला भेटेल की आमच्या इकडे कसं ववसतात किंवा काय. मंदिरामध्ये ना प्रत्येक मंदिरामध्ये असे एक एक सुगडं ठेवतात आणि मग जे काही उरतात ते घरी घेऊन यायचे असं असतं.
तर मी ना पहिलं मग असं हळदी कुंकवाची 5-5 बोटं इथे लावून घेतली आणि त्यानंतर ना जे जे मिक्स केलेलं होतं ना सो ते याच्यामध्ये भरून घ्यायचं होतं. तर बाकीची जी सगळी कामं होती ना ती पटकन आवरून घेतली आणि कितीही म्हटलं ना तर सणासुदीला आपलं आवरत नाही. अगदी मेकअप करायला जर घेतलं ना तर मग स्वतःसाठी तर विषयच नाही. म्हणजे मेकअप प्रत्येक लेडीजचा आवडताच विषय असतो, म्हणजे मेकअप कितीही करा आणि कितीही नको असं होतं. तर फास्टमध्ये मेकअप करून घेतला आणि त्यानंतर ना मग सुगडे अशी मस्त मी भरले त्यामध्ये जे वौसा होता सो तो आता मी ना ते व्यवस्थित असे ओसून घेते म्हणजे तुळशीला. आणि मग हे जे आहेत ते 5 घेऊन जाणार. तर बघा किती सुंदर वाटतात. तर तुम्ही कसे करताना ते सुद्धा मला नक्की कॉमेंट करा आणि असाच पूर्ण ब्लॉग पहा.
तर आता मी तुम्हाला माझा फायनल लुक दाखवते आणि मला कमेंट करायला विसरू नका की मी कशी दिसते. कशी दिसते मी नक्की कमेंट करा मला आणि ब्लॉग पूर्ण पहा. मी तिकडं मंदिरात झालं तर थोडंफार शूट करेल, तिकडचं पण दाखवेन, त्यासाठी ब्लॉग पूर्ण पहा आणि मी कशी दिसते नक्की कमेंट करा.
इथं माझं ताट बघा. आताच ना ओसून वगैरे आले आणि हे बघा मग असं पूर्ण कुंकवाने चेहरा आहे पूर्ण असं भरलेलं असतं तिथून आल्यावरती. जेवढं काय पॉसिबल झालं ना तेवढं मी तुमच्यासोबत नक्की शेअर केले. सो आता मला एकदम जाम भूक लागली आहे, कारण मला आणि बाळाला आता एकदम एकदम एवढं एवढं भूक लागली आणि मला असं झालं मी कधी जेवण करेन. सो ब्लॉगचं पण इथंच एंड करते. कसा वाटला कमेंट करा, माझा लुक कसा वाटला कमेंट करा आणि तुमच्याकडे कसं
म्हणजे काहींची पद्धत वेगळी ना, मग असं वौसत नाहीत, म्हणजे असं ओटीमध्ये देतात, जे की आपलं हे असतं ना काय वौसा, तर ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि ब्लॉगचं पण इथंच एंड करते. आता मी मस्त असं जेवण करते आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप खूप सारे आशीर्वाद द्या, जसे आतापर्यंत देत आलात तसे. आणि इथून पुढचे पण ब्लॉग पहा, कदाचित त्याचा पुढचा जो ब्लॉग असेल तो आपला शूटचा असेल. सो असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या आणि खूप सारे आशीर्वाद द्या. चलो आता जेवण करते, बाय.